श्रोते हो नमस्कार. मी चंद्रकांत पागे, Mission Online Counselling चा चीफ काउन्सिलर. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे त्यागवाद vs स्वत्व. निरपेक्ष भावनेनं जगावं आणि इतरांसाठी झटावं या वाक्याला मी केवळ एक उत्तम सुविचार मानतो, कारण प्रत्यक्षात काही ना काही अपेक्षा सर्वजण करत असतात आणि अपेक्षा करणं यात काहीही अयोग्य नाही आहे. स्वतःच्या सगळ्या प्रायोरिटीज बाजूला ठेवून स्वतःकडे दुर्लक्ष करून इतरांची सेवा करावी असं कुणीही सांगितलेलं नाही आहे. पण तसा अर्थ खूप जण लावताना मात्र दिसत आहेत. साहजिकच ते स्वतःकडे दुर्लक्ष करतात आणि त्यातून जे जे काही पुढे ओढवतं ते नाईलाजानं सहन करत त्यागवादी बनतात. त्यागवादी बनलं की इतरांनी गृहीत धरणं हे आलंच, मग त्याचा परिणाम नैराश्याने ग्रासणं. मग काही जण हरवलेलं स्वत्व शोधायला बुवा बाबांना शरण जातात आणि भक्तीच्या बुरख्याखाली त्यांच्या असहायतेचा अक्षरशः लिलाव होतो. सध्याचा काळ खूप वेगळा आहे. आध्यात्मिक पातळीवरही कुणाला शरण जाऊ नये इतकंच काय, तर प्रापंचिक आयुष्यातही नात्यानं कितीही आपल्या जवळची व्यक्ती असली तरीसुद्धा कुणालाही आपलं स्वत्व अर्पण करू नये हे माझं वैयक्तिक मत. आपलं असं काहीतरी आपल्याजवळ सदैव ठेवावं आणि ते योग्य रीतीनं जपावंही. इतरांना काय महत्त्वाचं वाटतं आणि आपल्याला काय महत्त्वाचं वाटतं यातल्या प्रायोरिटीज आपल्याला जर सेट करता आल्या नाहीत तर स्वत्व गमावून आपण त्यागवादी झोनमध्ये गेलोच म्हणून समजा. श्रोते हो, माझ्याविषयी इतर लोक काय विचार करतात यापेक्षा माझे स्वतःविषयीचे विचार, माझ्या इच्छा आकांक्षा, माझी स्वप्न याचा विचार करून स्वत्व बाजूला न ठेवता आपली कर्तव्य सांभाळत, इच्छा आकांक्षा स्वप्न जोपासत, स्वतःवर प्रेम करत, आत्ताचा क्षण बेभान होऊन मनमुराद लुटत माणसानं मस्त आनंदात जगावं हे माझे जीवनाविषयीचे विचार आहेत. अर्थात सर्वांना ते पटावेत असा माझा मुळीच आग्रह नाही.